नमस्कार, जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे आणि आज आहे पस्तीसावा दिवस आणि आज आपण करणार आहे आघाड्याची भाजी. आता यासाठी आपल्याला लागणार आहे आघाड्याची भाजी, त्यासोबतच कांदा, लसूण, तेल, मीठ आणि एवढ्यामध्येच ही भाजी जी आहे ती तयार होणार आहे. हा मोजकंच साहित्य आहे, पण गावाकडे एवढ्या साहित्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये भारी भाजी बनवली जाते ही आणि तीच पद्धत आपण इथे आज वापरणार आहे. पाणी.
आघाडीची भाजी जी आहे ना ती तयार झाली आहे. बाकी आता याचा एक सगळ्यात भारी फायदा जर तुम्हाला सांगायचा असेल तर तो म्हणजे जर तुमचा दात दुखत असेल तर त्यावरती हा रामबाण उपाय आहे. तुम्ही ही भाजी खाऊ शकता आणि तुमची दातदुखी जी आहे ना ती कमी होऊ शकते. हा, आता थोडीशी तशी कडू आहे भाजी, पण अशी टेस्ट काही लोकांना आवडते जसं की मला. पण तुम्हाला जर याचा थोडा कडवटपणा कमी करायचा असेल तर तुम्ही साखर किंवा गूळ जो आहे तो घालू शकता किंवा मग भाजी शिज शिजवून त्याचं पाणी काढून टाका आणि मग परत एकदा फोडणी टाका, त्यामुळे त्याचा ते कडूपणा जो आहे तो तो निघून जाईल. बाकी हे मी ट्राय करते, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच आणखीन रेसिपी जर तुमच्याकडे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा.